हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या या विकास कामांच्या लोकार्पण आणि भूमिपूजन कार्यक्रमामध्ये सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो आज अनेक कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण आपण पन केलंय अतिशय सुसज्जित अशा प्रकारची ही प्रशासकीय इमारत असेल किंवा आरवी उपसा सिंचन योजना असेल खरं म्हणजे आरवी उपसा सिंचन योजना ही यापूर्वीच आम्हाला उद्घाटित करायची होती पण मध्यंतरीच्या काळात काही कारणाने ती रखडली होती पण आज त्याचं लोकार्पण होत आहे ही खरोखर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे गांधी विद्यालयामध्ये देखील जे काम या ठिकाणी झालेलं आहे मला असं वाटतं ते अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम आहे आणि सोबत इथे जलतरण तलाव आणि क्लब हाऊस असं आपण लोकार्पण केलं आहे आणि मग अरवीतले जवळपास एकशे छप्पन कोटी रुपयाचे रस्ते उपजिल्हाधिकारी कार्यालय सारंगपुरी जलतरण तलावाचं जलाशयाचं सौंदर्यीकरण स्मशानभूमीची विकास कामं सौंदर्यीकरण अशा अनेक गोष्टी आज आपण या ठिकाणी केल्या आहेत त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो आरबीचे आपले आमदार सुमितजी वानखेडे यांचेही मनापासून अभिनंदन करतो आमचे दादारावजी केचे यांचेही मनापासून अभिनंदन करतो आणि खासदार साहेबांचे मंचावरील सर्वांचं अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो खरं म्हणजे या निमित्ताने माझ्यासमोर एक पेच प्रसंग निर्माण झालाय कारण सुमीत भाऊंनी दादारावांनी खासदार साहेबांनी शेवटी तला जोडून मंत्री महोदयांनी इतक्या मागण्या केलेल्या आहे, आहेत की आता या सगळ्या मागण्या जर मान्य करायच्या तर बाकी आमदार म्हणतील सगळं तुम्ही इथेच देता का आणि नाही केल्या तर सुमित भाऊनी इतकी शेरोशायरी केलेली आहे की माझ्या भाषणानंतर ते म्हणतील व आय मेरी मजार पर मिट्टी झाडकर बैठ गे आय मेरी मजार पर परिट्टी झाडकर बैठ गए और दिये में जो था गे तेलकुल राखी चले गए त्यामुळे आता काही ना काही तर मला करावंच लागेल हे माझ्या लक्षात आलेलं आहे आणि हे लोक एवढे हुशार आहेत यांना माहिती आहे आधीच तोप मागायची म्हणजे बंदूक तरी मिळतेच पण ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे की सातत्याने वेगवेगळ्या विकास कामांच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याचं से काम, याड़ी होता है। से काम या ठिकाणी होत आहे आणि मी सुमितचं विशेषतः अभिनंदन करेन की पहिल्यांदाच निवडून आल्यानंतर सातत्याने आपल्या मतदारसंघामध्ये विकासाची कामं झाली पाहिजे याकरता जी जी त्यांची तळमळ आहे ती अत्यंत महत्वाची आहे आणि म्हणून त्यांनी इथे येण्यापूर्वी म्हणजे मागणी कर इथे करायची त्याच्या आधी सर्व कागजी कारवाई पूर्ण करून ठेवली आहे आता मला भीती एवढीच आहे की पुढच्यास माझी सही पण ते करून टाकतील आणि त्याला मान्यता घेतील असं करू नका सही करता मात्र माझ्याकरता आपण या ठिकाणी थोडी वाट पहा आणि आ, मी आपल्याला विश्वास देतो की निश्चितपणे ज्या काही आपल्याला या ठिकाणी वेगवेगळी कामं आपण जे सांगितली आहेत विशेषतः आपण जी उपसा सिंचन योजना या ठिकाणी सांगितलेली आहे मी आजच आपल्याला आश्वासित करतो की त्याकरता पाणी उपलब्धतेचा जो प्रश्न होता तुम्ही ती फाईल माझ्यापर्यंत पोहोचवली होती त्याच्यावर मात्र मी सही करून आलेलो आहे त्यामुळे त्याकरता आपण आता पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्यातनं ही जी आपली उपसा सिंचन योजना आहे वाढवण पिंपळकुटा या योजनेला आता पुढच्या काळामध्ये आपण निश्चितपणे मान्यता देऊ आणि ती योजना पूर्ण करून तिथल्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी देण्याचं काम हे आपण करणार आहोत खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की आपलं आपला वर्धा जिल्हा जो आहे या वर्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गेल्याही आपल्या मुख्यमंत्री असतानाच्या कार्यकाळामध्ये वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण केला आणि आज समृद्धी महामार्गामुळे वर्धा जिल्हा एक अत्यंत महत्वाचा जिल्हा झालेला आहे आता शक्तीपीठ महामार्ग देखील या ठिकाणून सुरू होणार आहे आणि या दोन महामार्गामुळे एक प्रकारे सेंट्रल इंडियाचं लॉजिस्टिक सेंटर हे आपला वर्धा जिल्हा या ठिकाणी होतोय हे निश्चितपणे मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे आणि म्हणून एकीकडे एक माननीय गडकरी साहेबांनी ड्रायफोर्ट सारखी योजना आपल्याला दिली आता या नवीन आपल्या रस्त्यांमुळे जो नवीन वाढवणचं बंदर होत आहे त्याच्याशी देखील आपली कनेक्टिव्हिटी ही आपण करणार आहोत आणि त्यातून मोठ्या प्रमाणात आपल्या इथला शेतकरी असेल किंवा उद्योजक असेल याला फायदा मिळाला पाहिजे इथे रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे अशा प्रकारचा आपला एक मोठा प्रयत्न आहे आज आपण पाहतो की ज्याचा उल्लेख सुमित भाऊंनी केला जी काही आपल्या या समृद्धी महामार्गामुळे जे नोड तयार झालेले आहेत त्या नोडवर रोजगाराच्या मोठ्या संधी आहेत आज आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट आपल्या विदर्भात येते आहे आता मी डावोसला असताना जवळपास साडे सोळा लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी आली त्यातली मला सांगताना आनंद वाटतो की जवळपास सात लाख कोटी हे आपल्या विदर्भामध्ये या ठिकाणी आलेले आहे आणि विदर्भामध्ये आता मोठ्या प्रमाणात उद्योग येऊ लागलेले आहेत अशा परिस्थितीमध्ये आपण जर विरुळ सारख्या त्या ठिकाणी अशा प्रकारची एमआयडीसी उभी केली तर त्यातनं मोठा फायदा होईल आणि या संदर्भात जो प्रस्ताव हो, तुम्ही भाऊ दिला होता तो प्रस्ताव आता पुढे गेलेला आहे एमएसआरडीसी तो एमआयडीसी ला पाठवलेला आहे आणि लवकरच एमआयडीसी त्याला मान्यता देईल आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री करता इकोसिस्टीम तयार करण्याचं काम आपण करू मला विश्वास आहे की भविष्यात आपल्या वर्धा जिल्ह्याकरता हा जो काही इंडस्ट्रियल नोड तयार होईल हा एक खूप मोठं वरदान होईल आणि आपल्या जिल्ह्यातल्या तरुणाईच्या हाताला एक मोठं काम या माध्यमातन मिळेल हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो आज खर तर आपण एक अजून चांगलं काम या ठिकाणी केलंय ते म्हणजे नेरी मिरजापूर या नेरी मिर्जापूर गावातल्या सर्व सरपंचांसहित सर्व गावकऱ्यांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आज या गावाला ऊर्जा ग्राम म्हणून आपण सोलर ऊर्जा ग्राम म्हणून सौर ऊर्जा ग्राम म्हणून या ठिकाणी मान्यता दिलेली आहे आता या गावाची जेवढी वीज लागते ती सगळी सोलर वीज सोलरच्या माध्यमातून याच गावात तयार होणार आहे त्यांना विजेचं एक पैशाचं देखील बिल आता कोणालाही भरावं लागणार नाही पूर्णपणे मोफत वीज त्यांना मिळणार आहे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी जी योजना आणली प्रधानमंत्री सौर्य कृषी सौर सूर्य घर प्रधानमंत्री योजना त्या प्रधानमंत्री मुफ्त बिजली योजनेच्या अंतर्गत या गावातल्या लोकांना आता पूर्णपणे मोफत वीज मिळणार आहे आपण असा प्रयत्न करतो की येत्या काळामध्ये आपण योजना आणतो की ज्या योजनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीनशे युनिट पर्यंत वीज वापरणारे जे आमचे मध्यमवर्गीय आणि गरीब लोक आहेत या सगळ्यांना प्रधानमंत्री ही जी सूर्यघर मोफत बिजली योजना आहे त्या योजनेला महाराष्ट्र सरकारच्या योजनेची जोड देऊन संपूर्ण तीनशे युनिट पर्यंत जे वीज वापरतात त्यांना सोलरच्या अंतर्गत आणायचं आणि त्यांना वीज मोफत करायची त्यांना एक पैसा विजेचं बिल भराव लागणार नाही अशा प्रकारची योजना आता या महाराष्ट्रामध्ये कल्पना आहे आपण मागच्या काळात घोषित केलं होत की आम्ही शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज देऊ या करता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणली होती आज मला सांगताना आनंद वाटतोय की शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज आपल्याला द्यावी लागते त्या सोळा हजार मेगावॅटच काम हे आपण सुरू केलंय आणि दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत जवळपास ऐंशी टक्के महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज तीनशे पासष्ट दिवस आपण देऊ कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही आणि अर्थातच ही वीज देताना शेतकऱ्याला ती आम्ही मोफतच देऊ हा आमचा निर्धार आहे त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा त्यातनं आम्ही देणार आहोत हे करत असताना मगाशी दादांनी एक मुद्दा मांडला की काही ठिकाणी पाण्याची पातळी खूप खाली गेलेली आहे त्याही करता दादा आता आम्ही उपाय आणतो आणि साडेसात मेगावॅटच्या ऐवजी दहा मेगावॅट पर्यंत आता आम्ही साडेसात हाऊस पॉवरच्या ऐवजी दहा हॉर्स पॉवर पर्यंतचे पंप देखील आता आम्ही अलाव करणार आहोत त्याच्याही पलीकडचे पंप आम्ही अलाव करू शकतो पण मुळात आपण जो कायदा केला आहे त्या कायद्यामुळे तेवढा जास्त उपसा आपल्याला करता येत नाही तो उपसा अवैध असतो आणि अवैध उपशाला राज्य सरकारच त्या ठिकाणी मान्यता देते अशा प्रकारचं चित्र हे योग्य होणार नाही पण मला असं वाटतं की यासोबत जर या सगळ्या भागामध्ये आपण विहीर पुनर्भरण ही योजना हातामध्ये घेतली तर मी आपल्याला सांगतो की एका वर्षामध्ये पाण्याच्या पातळीमध्ये गुणात्मक बदल येतो आणि आपल्याला जास्तीच्या विजेची आवश्यकता पडत नाही आज जलयुक्त शिवारच्या माध्यमात आपण विहीर पुनर्भरणच्या अनेक योजना या ठिकाणी हातामध्ये घेतलेल्या आहेत या दोन महिन्यामध्ये जर पुनर्भरणाचे प्रकल्प आपण हातात घेतले तर आपल्याला त्याचा परिणाम याच पावसाळ्यात लक्षात येईल आणि याच पावसाळ्यामध्ये त्या विहिरींची पातळी ही भरलेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल म्हणून तेही काम आपण हातामध्ये घ्यावं कारण आपण जर असाच उपसा करत राहिलो तर एक दिवस आपला रेगिस्तान झाल्याशिवाय राहणार नाही आज आपण पाहतोय देशातले अनेक राज्य जे जलसमृद्ध राज्य होते त्या ठिकाणी पाण्याचा अनिर्बद्ध उपसा केल्यामुळे आता त्या ठिकाणी अक्षरशः दुष्काळ पडलेला आहे आणि म्हणून निश्चितपणे आपल्याला पाण्याचा वापर करत असताना जलसंधारणाचा विचार करून पाणी जास्तीत जास्त कसं मुरेल अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपल्याला करायचा आहे आणि त्याची सुरुवातही आपण करावी अशा प्रकारची माझी आपल्याला विनंती आहे हे सांगत असताना मला एक गोष्ट अजून सांगितली पाहिजे की राज्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आम्ही काय केलेलं आहे तर दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पाच वर्षाकरता विजेचे दर काय असतील याची पिटिशन आपल्याला दाखल करावी लागते एमई आर सी त्याला मान्यता देते आणि त्यानंतर ते दर आपल्या इथे लागू होतात आजपर्यंत जर आपण गेल्या पंचवीस वर्षात बघितलं असेल तर दरवर्षी आपले विजेचे बिल नऊ टक्क्यांनी वाढतात दरवर्षी नऊ टक्क्यांनी वाढतात म्हणजे जवळपास आपण जर बघितलं तर गेल्या दहा वर्षात ते दुप्पट त्याच्यानंतरच्या दहा वर्षात अजून दुप्पट असे ते वाढत जातात पण आपण पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये या सौर कृषी वाहिनीच्या माध्यमातून विजेची बचत करून आणि मोठ्या प्रमाणात सोलरची वीज निर्मित करून त्यातने एक मोठा परिणाम साधलेला आहे आणि आता पाचही वर्ष दरवर्षी महाराष्ट्रामध्ये तुमचं विजेचं बिल हे कमी होत जाणार आहे मागच्या या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी कमी पुढच्या वर्षीपेक्षा त्याच्या पुढच्या वर्षी कमी असं दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस दरवर्षी विजेचं बिल कमी आम्ही करण्याचं काम करणार आहोत आणि आपण जर विचार केला तर ज्या गतीनं हे वाढलं असतं त्या गतीनं आपण जे काही कमी होणार आहे त्याचा जर अंदाज लावला तर इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या सगळ्या लोकांना दिलासा या ठिकाणी मिळणार आहे आणि देशामध्ये महाराष्ट्र पहिलं राज्य ठरलं आहे की ज्या राज्याने पाच वर्षाकरता दरवर्षी आपलं विजेचं बिल कमी केलेलं आहे आणि म्हणून आम्ही जे आपल्याला त्या ठिकाणी निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं की आम्ही विजेचं बिल कमी करून दाखवू आता त्याचं प्रत्यंतर हे आपल्याला येणार आहे पण माझी आपल्याला विनंती आहे ये की येत्या काळामध्ये सगळ्यांनी प्रधानमंत्री मोफत मुफ्त सूर्यघर योजना ही योजना जर अंमलबजावणी केली तर विजेच्या बिलाचा प्रश्न आपला उरणार नाही हे देखील या निमित्ताने मी सांगतो आणि त्यासोबत आपल्या अप्पर वर्धा प्रकल्पावर लोअर वर्धावर मग अप्पर वर्धावर लोअर वर्धावर लोअर वर्धा प्रकल्पावर पाचशे मेगावॅट सोलरची निर्मिती आपण करतो हो। आहोत हा एक अतिशय महत्वाकांक्षी अशा प्रकारचा प्रकल्प आहे याच्यामुळे वीजही स्वस्त मिळेल आणि सगळ्यात महत्वाचा याचा फायदा असा होतो की पाण्याचं जे बाष्पीभवन आहे ते कमी होतं आणि त्यामुळे जास्तीत जास्त पाणी हे आपल्याला त्या ठिकाणी सिंचनाकरता वापरायला मिळतं अशा प्रकारचा हा प्रकल्प आणि मी सुमित वानखडे यांचं याकरता अभिनंदन करेन की त्यांनी सातत्याने माझ्या मागे लागून हा प्रकल्प या ठिकाणी मंजूर करून घेतला आणि येत्या काळात त्यामुळे आपला वर्धा जिल्हा हा सौर उर्जेच्या बाबतीत पूर्णपणे स्वयंपूर्ण झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल आज या निमित्ताने मला हे सांगितलं पाहिजे की वेगवेगळ्या प्रकारे आपण जे प्रयत्न करतो आहोत त्यातलं सामान्य माणसाच्या जीवनात एक परिवर्तन आणण्याचा आपला प्रयत्न आहे मला सांगताना आनंद वाटतो की या वर्षी माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आणि शिवराज सिंग चव्हाण साहेबांनी एका झटक्यामध्ये आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये वीस लाख घर महाराष्ट्राला दिले आणि मला सांगताना आनंद वाटतो की त्यातल्या अठरा लाख घरांचं काम देखील आपण सुरू केलं आताच मी जिल्हाधिकाऱ्यांना विचारत होतो की तुमच्याकडे जी प्रतीक्षा यादी होती ड यादी त्याच्यात किती नावं वाचली आहेत त्यांनी सांगितलं वर्धा जिल्ह्यातली ड यादी आता पूर्णपणे संपलेली आहे एकही त्याच्यामध्ये कोणीही व्यक्ती शिल्लक राहिलेला नाही म्हणजे आतापर्यंत जेवढ्या गरिबांनी नाव नोंदवलं होतं त्या प्रत्येकाला आता आपण घर दिलेलं आहे आता नव्याने सर्वेक्षण आपण सुरू केलेलं आहे कारण ड यादी तयार करतानाही काही लोकांची नावं सुटली होती आता पुढच्या काळामध्ये त्यांचीही नावं आपण त्या ठिकाणी करणार आहोत आणि हे करत असताना मला सांगताना आनंद वाटतो की आपण पन्नास हजार रुपये अधिकचे त्या ठिकाणी देऊन एकूण आता घरांकरता दोन लाख रुपये हे मिळतील अशा प्रकारचा निर्णय आपण केलेला आहे आणि त्याचसोबत हाही निर्णय आपण केला आहे की हे जे प्रधानमंत्री आवास योजनेतले घर असतील या प्रत्येक घरावर सोलर लागेल त्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरच्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही पहिल्या दिवशीपासून मोफत वीज ही त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध असेल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो विशेषतः आपल्या विदर्भाचा कायापालट करणारा जो आपला प्रकल्प आहे वैनगंगा नळगंगा प्रकल्प ज्या प्रकल्पातनं एक प्रकारे आपण साडेपाचशे किलोमीटरची नवीन नदी तयार करतो आहोत आणि वयनगंगा नदीपासनं म्हणजे घोसी खालून तर बुलढाणा जिल्ह्यापर्यंत ही नदी आपण नेतो आहोत यामुळे जवळपास बासष्ट टीएमसी पाणी हे अधिकचं आपल्याला मिळणार आहे आणि विशेषतः नागपूर वर्धा अमरावती अकोला यवतमाळ बुलढाणा आणि पुढे वाशिम हे सगळे जे आपले जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात हे पाणी मिळणार आहे आणि विशेषतः या सगळ्या जिल्ह्यांमधला जो दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागाचा दुष्काळ हा कायमचा संपवून टाकण्याचा आपला प्रयत्न आहे त्यामुळे कुठेही यापुढे हा प्रकल्प झाल्यानंतर सिंचना अभावी शेतीपणी काही नाहीये त्या ठिकाणी उद्योगाला पाणी नाही आहे अशा प्रकारची अवस्था आपल्याला पाहायला पाहावी लागणार नाही तर वर्धा जिल्ह्यासहित सगळे जिल्हे आपले सुजलाम सुफलाम होतील जवळपास एक लाख कोटी रुपये आपण याच्यावर खर्च करणार आहोत ज्यावेळेस मी याची घोषणा केली होती लोक मला विचारायचे शक्य आहे का मी त्यांना एकच गोष्ट सांगायचो की हे शक्य आहे ज्यावेळेस आम्ही समृद्धी महामार्गाची घोषणा केली होती त्यावेळेस लोकांनी मला वेड्यात काढलं होतं की पंचावन्न हजार कोटी रुपयाचा रस्ता बनू शकतो का आणि तो इतक्या कमी वेळात बनू शकतो का पण पाच वर्षामध्ये आपण तो रस्ता त्या ठिकाणी बनवून दाखवला आज समृद्धी महामार्ग ही एक प्रकारे आपल्या विदर्भाची जीवन रेखा तयार झाली आहे मला सांगताना आनंद वाटतो तशाच प्रकारे आपण वैनगंगा नळगंगाचं प्लॅनिंग केलं आज त्याच्या सगळ्या आपल्याला मिळालेल्या आहेत त्याचा अंतिम आराखडा आपण बनवतो आणि अंतिम आराखडा बनवण्याकरता त्याचं सर्वेक्षण करण्याकरता विशेष विमान आलेलं आहे ज्या विशेष विमानाने विमाना लगातार गेले काही दिवस उडान करून पूर्णपणे आता याचं मॅपिंग केलेलं आहे आणि याचं आता संपूर्ण आधुनिक पद्धतीचा वापर करून याच प्लॅनिंग होऊन आमचा प्रयत्न आहे की याच वर्षी किंवा पुढच्या वर्षीच्या सुरुवातीला या प्रकल्पाचं काम आम्हाला सुरू करायचं आहे या विदर्भाच्या माथ्यावरचा दुष्काळाचा ठपका हा कायम पुसायचा आहे आणि सुजलाम सुफलाम अशा प्रकारचा विदर्भ आपल्याला तयार करायचा आहे आणि म्हणून हा प्रकल्प आम्ही हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याला जे एक लाख कोटी रुपये लागतील तेही उपलब्ध करून देण्याचं काम हे आपण राज्य सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी करू आणि आपल्या विदर्भाचं भाग्य बदलून दाखवू आज मला सांगताना आनंद वाटतो गडचिरोली सारखा आपला जिल्हा ज्या जिल्ह्यामध्ये एक उद्योग नव्हता आता तो स्टील सिटी होतोय आणि आता गडचिरोलीसोबत आम्ही त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात आयरन होणार आहे आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की गडचिरोलीचा उपयोग वसाहतीसारखा करू नका केवळ इथनं ओर कुठेतरी घेऊन जायचं असं करत करता, करता कामा नये आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी अट टाकली की जे काही उद्योग आहेत विशेषतः लोह खनिजावर आधारित या उद्योगांकरता गडचिरोली चंद्रपूर वर्धा आणि नागपूर या चार ठिकाणी आम्ही विशेष सवलती दिलेल्या आहेत की जो या ठिकाणी याच्यावर आधारित उद्योग लावेल त्याला आम्ही विशेष सवलत देणार आहोत आणि मला सांगताना आनंद वाटतोय की मोठ्या प्रमाणात आता आपल्याकडे गुंतवणुकीचे प्रस्ताव आलेले आहेत आणि त्या प्रस्तावांना अंतिम मान्यता आपण देतो आहोत पुढच्या काळामध्ये देशातलं जे सगळं स्टील आहे ते स्टील निर्माण करण्याचं काम गडचिरोली साहित्य पूर्व विदर्भ करेल आणि त्यातनं हजारो हजारो आपल्या युवकांच्या हाताला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम मिळेल मदत मिळेल हा विश्वास मी आपल्याला देतो एक अजून महत्वाची गोष्ट पालकमंत्री महोदयांनी या ठिकाणी मांडली की बोर सारखा प्रकल्प आपल्याकडे आहे आणि त्याचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे आमच्या खासदार साहेबांनी देखील सांगितलं की वाघांचे हल्ले खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत खरं म्हणजे याकरताच आपण फॉरेस्ट कन्झर्वन्सी नावाची एक आ, संकल्पना सुरू केली आणि दोन हजार सतरा अठराला आपण ती संकल्पना सुरू केली आणि त्या कन्झर्वन्सीतलं पहिलं फॉरेस्ट कन्झर्वन्सी गोठण नावाला आपण तयार केली आहे आणि ती अतिशय यशस्वी झाली आहे की ज्याच्यामध्ये शे शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या हे जे काही वाघाच्या जाळ्यात शेती करावी लागते त्यातनं त्यांची सुटका देखील आहे आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील आहे आता इतक्या मोठ्या प्रमाणात परदेशी पर्यटक देखील त्या ठिकाणी यायला लागलेले आहेत ला त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारची कन्झर्वन्सी ही जर आपण बोर्डच्या भागामध्ये तयार केली तर मोठ्या प्रमाणात रोजगारही मिळेल आणि वाघाचा जो त्रास आहे आणि त्यातनं देखील आपल्याला सुटका मिळेल आम्ही आता वाघाच्या मुक्ती करता त्या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड अशा प्रकारचा एक प्रकल्प हातामध्ये घेतो की ज्यातनं वाघाच्या विचारणावर आपल्याला अर्ली वॉर्निंग मिळाली पाहिजे आणि त्यातनं जे काही आज मॅन एनिमल कॉन्फ्लिक्ट आहे तो आपल्याला दूर करता आला पाहिजे पण त्यासोबत हेही खरं आहे की गवे रेडे असतील किंवा आपले वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी असतील यांच्या माध्यमातून शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे त्याकरता आपण सोलर कुंपणाची देखील एक योजना आणलेली आहे पण त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन आपल्याला या संदर्भात काही उपाययोजना कराव्या लागतील त्या निश्चितपणे हाती घेण्याचं काम हे राज्य सरकार पुढच्या काळामध्ये करेल प्रकारे आम्ही वन विभागाला सूचना देखील दिलेल्या आहेत की ज्या माध्यमातून मागच्या काळामध्ये आपण काही त्यातनं काही गावं कशी आपल्याला आयसोलेट करता येतील काही त्या ठिकाणी कुंपण हे गावाला टाकून आपल्याला ते कसे आयसोलेट करता येतील अशा प्रकारचे काही आपण काही ठिकाणी पायलट केलेले आहेत त्यामुळे निश्चितपणे येत्या काळामध्ये त्याही संदर्भात योग्य अशा प्रकारची कारवाई आपण करू खरं म्हणजे आज सुमित भाऊ तुम्ही अनेक मागण्या केलेल्या आहेत आणि आमचे दादा केचे तर आहे की त्यांच्या मागण्याकडे संपतच नाहीत म्हणजे लोकांकडचा स्वतःकरता नसतात त्यामुळे निश्चितपणे तुमच्या मागण्या असतील या सगळ्या मागण्या मी सगळ्या मागण्यांवर बोलणार नाही पण मी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो की आपण ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत मग तळेगावचं तीनशे बेड हॉस्पिटल असेल सुमितने लगेच चिठ्ठी दिली की तीनशे बेड हॉस्पिटलचं काय झालं त्यालाही आपण मान्यता देणार आहोत जी करू नका तळेगावच्या तीनशे बेड पण आज आपल्याला मी सांगतो की हे जेवढे आपण या ठिकाणी वेगवेगळ्या मागण्या केलेल्या आहेत या मागण्यांच्या संदर्भात पुढच्या काळामध्ये माझ्याच कार्यालयामध्ये एक बैठक मी बोलवेन आणि त्या बैठकीमध्ये यातल्या जेवढ्या गोष्टी करण्यासारख्या आहेत त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मी निश्चितपणे करून देईल हा विश्वास मी आपल्याला देतो शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे कमी काळाकरता का होईना पण मी पण वर्धा जिल्ह्याचा पालकमंत्री होतो फार शॉर्ट टर्म मी पण वर्धा जिल्ह्याचा पालकमंत्री होतो त्यामुळे या जिल्ह्याबद्दल मलाही प्रेम आहे आणि म्हणून निश्चितपणे पालकमंत्री मोदय या जिल्ह्याच्या ज्या ज्या गोष्टी आपण माझ्यापर्यंत आणाल त्या त्या गोष्टी करण्याचं आश्वासन हे मी आपल्याला या निमित्ताने देतो आणि चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल आपले सुमित भाऊ खूप मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र